अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा फिरत्या गोंडबाईचे गीत आपणापुढे सादर करणार आहे. आता ही फिरती जमात गोंड असतात, याच्यामध्ये पुष्कळ प्रमा पुष्कळ प्रकार असतात. यांचा गोंडवाना देश असतो. हे बारा देवाला माता किंवा एखाद्या मोठ्या महादेवाला सुद्धा ते आपला देव मानतात. एवढंच काय, अशिक्षित असतात, अशिक्षित असतात, अंधश्रद्धाळू असतात, संकुचित मनाचे असतात आणि त्यांना असं म संकुचित मन असतं त्यांचं आणि त्याच्यामुळे ते असे आदिवासी त्यां निरीक्षरसुद्धा असतात ते त्यांच्याकडे शिकण्याचा. तर अशा प्रकारे त्यांची ती संस्कृती. ते गावाकडे असले ना तर मग असे पशुपालन, शेतीसुद्धा करू शकतात. आणि ते फिरती जमात असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात असे गावोगावाला फिरतात. एखाद्या गावाबाहेर आपल्या कापडाचं पाल टाकून ती वनामधली जडीबुटी गोळा करून औषधी त्यांच्या कोणत्या रोगावर पोट दुखतं, पाय दुखतात, सांधे दुखतात, असे जे काही आजार असतात तर त्यांच्यावर कोणत्या प्रकारची जडीबुटी तर ते कुटून वाटून अशा बाटल्या भरून असं पाल मांडून ते विकत होते. आम्ही ते बघत होतो आणि लोकसुद्धा घेत होते. आणि त्या बाया काय करायचं होतं, अंगावर असं दोन टांगे लुगडं आणि त्यांचं अंग उघडं आणि डोक्यावर गाठोडं, काखेमध्ये बाळ आणि सुई दोरा दामन घ्या, अशा आरोळ्या ते गावात आम्हाला गंमत वाटायची आणि मजा पण यायची की बघा बाई ह्या बाया कशा उघड्या राहतात अशा मला. पण ते ज्याचे त्याचे जाती रिवाजीप्रमाणे त्या वागत होत्या. त्यावरच मला त्या बाईवर अशी गीत लिहिली असं वाटलं आणि ते मी आपणापुढे सादर करते. ते पहा, फिरत्या गोंडबाईचे गीत. अशिक्षित, अंधश्रद्धाळू, संकुचित मन, आदिवासी फिरती गोंड जमात. अशिक्षित, अंधश्रद्धाळू, संकुचित मन, आदिवासी फिरते गोंड जमात. वनातील जडीबुटी गोळा करती, लोकास रोगावरी औषधे विकतात. वनातील जडी जडा बुटी गोळा करती, लोकास रोगावर औषधे विकतात.
पायघोळ लुगडं, अंग उघडं, डोक्यावर गाठोडं. पायघोळ लुगडं, अंग उघडं, डोक्यावर गाठोडं, काखेमध्ये घेऊन बाळ गावभर फिरते आरोळी देत बाई ही गोंड. काखेत घेऊन बाळ गावभर फिरते आरोळी देत बाई ही गोंड. आव सखूबाई घ्यानासी दामन, गोदडा पोते शिवाया उपयोगी. आओ सखूबाई घ्यानासी दामन, गोदड्या पोते शिवाया उपयोगी. बाळाला घे तुझ्या दीठ मनी बिंबा, बिब्बा, बिब्बा म्हणजे भिलावा. बाळाला घे तुझ्या दीठ मनी बिब्बा, नजर त्यास लागणार नाही, नजर त्यास लागणार नाही. फणी घे ग बया बारीकी फणी, केस सदा तुमचे साफ राही. फणी घे ग बया बारीक फणी, केस सदा तुझे साफ राही. डोक्यात बुवा लिखा निघून जाई, खाज कधीही सुटणार नाही. डोक्यातील उवा लिखा निघून जाई, खाज कधी सुटणार नाही. काळे मणी मणीच्या गळ्यात पोत घाला, काळ्या मण्याच्या गळ्यात पोत घाला. बायांना सांगते, लई भारी दिशे सौभाग्यवती. काळ्या मण्याच्या गळ्यात पोत पोत घाला, लई भारी दिशे सौभाग्यवती. लहान घ्याला घ्या पायात वाळा, हातात घ्या मनगटी. लहान घ्याला घ्या पायात वाळा, पायात वाळा, हातात घ्या मनगटी. लहान घ्या बाळा घ्या पायात वाळा, हातात घ्या मनगटी. तर अशा प्रकारे ते गोंड बाया गावामध्ये शिरल्या की सगळ्या बायांची झोपडं करीत, आणि ते आधीच असे लोचट असतात, संकुचित मनाचे असतात. ते कोणाजवळ जरी बसले, गप्पा गोष्टी केल्या, त्याच्याजवळ काहीतरी लुबाडल्याशिवाय राहत ना, अशी त्यांची ती जमात आहे. आणि तर तो काळ मला आठवला गावाकडचा, की आपण कसं बघत होतो त्या गोंडबाया आणि त्या गाठोडं घेऊन येत होत्या. तर त्यावर मी लिहिलेलं, गोंडबाईवर लिहिलेलं गीत अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.